नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपलं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतोय. आणि आज चाललो डोलीवर पारंपरिक पद्धतीने मासेमारी करण्यासाठी. तर बघूया आज आपल्याला डोलीवर किती मच्छी भेटते ती. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि मंडळी, आपली जी पहिली डोल आहे ना ती आता खेचायला सुरुवात केली आहे. तर आज बघूया आपल्याला काय मच्छी भेटते की नाही ते. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मंडळी, आपली जी पहिली डोल आहे ना ती आपण आता बाहेर काढून घेतली आहे. ती आता बघूया, पूर्ण खाली करून घेऊ आणि याच्यामध्ये काय काय मच्छी आले ना ते पण बघूया. तरी बघा मंडळी, जी आपली डोल खाली गेली त्याच्यामध्ये बघा, तर आता बघूया याच्यामध्ये डोल पूर्ण साफ करून की आपल्याला काय काय मच्छी आली ती. तरी बघा मंडळी, आपल्याला ना डोल उचलल्या उचलल्या एक वाकटी भेटले. हे बघा कशी एकदम जिवंत वाकटी आहे मंडळी. आणि आता बघूया अजून काय काय भेट काय काय आहे याच्यामध्ये ते. तरी बघा जी डोल आहे ना ते आता आपण पूर्ण साफ करायला लावले, कारण ह्याच्यामध्ये काय काय मच्छी आहे ना ते आता बघून घेऊ.
कालची काम आली.
हा बघा मंडळी, एक माकूळ आलाय, माकली आली आहे की बघा. तरी बघा मंडळी, बघू शकता तुम्ही एकदम जबरदस्त अशी साईज आहे माकलीची. हे बघा, आणि एकदम जिवंत आहे हा मंडळी. बघा हे बघा मंडळी, माकलीची साईज बघा काय एकदम एक नंबर जबरदस्त आहे मंडळी, मस्त माकली आली. तर मंडळी, पहिल्या डोलीत आपल्याला काय भेटलं नाही जास्त, फक्त एक वाकटी आणि एक माकली भेटली. तर आता जी आपली दुसरी डोल होती ना ती उचलले. ती बघा मंडळी, आपली जी दु जी आपली पहिली डोल होती ना तीच आता पंधरा मिनिटांनी परत उचलले. तर आता बघूया मंडळी ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय मच्छी भेटते ती. हे बघा मंडळी, ती पण आता आहे ना ती आपण खाली करून घेऊया, बघूया काय मच्छी भेटली ती ह्याच्यामध्ये सुद्धा.
आणि हे बघा मंडळी, डोल खाली केल्या खाली केल्या गेल्या निवट्या बघा. आणि निवट्यांची साईज पण बघा कसली आहे, एक नंबर मंडळी, मस्त जबरदस्त साईज आहे निवट्यांची. आणि बघा मंडळी, जी आपली दुसरी डोल होती ना ती आपण साफ करत होतो आणि तेवढ्यात हा बघा एक छोटासा आपला बेबी ऑक्टोपस भेटला आहे. हा बघा एकदम जिवंत आहे. हे बघा बेबी ऑक्टोपस, त्यात आपण घेणार आहोत, त्याला सोडून देणार आहोत. हा बघा पण जिवंत बघा कसला आहे, एक मस्त आहे ऑक्टोपस. आणि हा बघा मंडळी साईज बघा काय निवट्यांची, एक नंबर मस्त अशी साईज आली मोठी निवट्यांची. आणि हे बघा मंडळी, आपल्याला तर पहिल्या स्टार्टिंगला तर काय भेटलं नव्हतं. आताची जी दुसरी डोल उचलली ना त्याच्यामध्ये निवट्या भरपूर आल्यात आणि निवट्यांची साईज देखील मस्त आहे, मोठी साईज आहे निवट्यांची. तर बघूया अजून एकदा डोल उचलून बघूया शेवटची की आपल्याला अजून काय काय मच्छी भेटते की नाही ते. तर मंडळी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा की आपल्याला अजून काय काय मच्छी भेटते ती बघूया. तुम्हाला शेवटला दाखवण्याचा प्रयत्न करेन की आपल्याला काय काय मच्छी भेटले ती. तर मंडळी आपली जी पहिली डोल होती ना ती आपण दोन तीन वेळा उचलली, पण त्याच्यामध्ये काय जास्त भेटलं नाही. थोडेसे निवट्या आणि एक माकली भेटली. आणि ही बघा आपली जी दुसरी जी डोल होती ना मोठी, ती आता खाली करून घेतले. आणि आता बघूया ह्याच्यामध्ये काय काय भेटते ते, आणि मग निघूया परतीच्या प्रवासासाठी. तर मंडळी बघा डोल खाली केली खाली केल्या गेल्या निवट्या आहे बघा, निवट्या दिसायला लागल्यात. आणि निवट्या बघा एकदम जिवंत आहेत मंडळी सगळ्या. आणि निवट्यांची साईज देखील मस्त आहे. आणि हा बघा एक छोटासा वडा मासा भेटला आहे, हा बघा. आणि निवट्या बघा किती आहेत मंडळी, एक नंबर काम पच्चीस आहे मंडळी आज, निवट्याच निवट्या येत आहेत. तर मंडळी आपले जे दोन्ही डोल होते ना ते आपण उचलल्या. आणि हे बघा शेवटी ना आपल्याला निवट्या आणि कोंबड भरपूर भेटलं आहे. आणि निवट्या देखील एक नंबर साईज भेटल्या निवट्यांची पण, एकदम सगळ्या मोठ्या आहेत. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मंडळी आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.